Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटिल यांचे गुंज येथे जंगी स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील सरसकट मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावे ही मागणी लावून धरली असता आज बुधवारी पुसद येथून पोहंडूळ व माहूर दौरा असताना गुंज येथे त्यांचे परिसरातील सकल मराठा समाजाने जंगी स्वागत केले असून परिसरातील पिंपळगाव, शिरपूर येथे सुद्धा त्यांचे स्वागत करण्यात आले. गुंज येथे आले असता मनोज जरांगे पाटील यांनी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले व त्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रतिनिधी रियाज शेख, गुंज.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.